बदनापूर येथे मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तसेच पालकमंत्री अतुल सावे तसंच आमदार नारायण कुचे हे एकत्र आले असता या कार्यक्रमामध्ये मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पोलीस व आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाल्याचं वृत्त आहे. तसे व्हिज्युअल्स आपण बघत आहोत.
या ठिकाणी
सर्वांनी या ठिकाणी खाली बसून घ्यायचं आहे.
बाकीच्या सर्व या ठिकाणी आलेल्या सर्व जनतेला.
याच्या मतदारसंघातला माणूस नाही का तो? याच्या मतदारसंघातला माणूस नाही का तो? आत्महत्या केलेला. लाज वाटायला पाहिजे आता या लोकांना. बोलायलाय. या सरकारचा जाहीर निषेध, सरकारचा जाहीर निषेध आहे. इथं मराठी लोक आत्महत्या करून राहिले आणि या सरकारी कार्यक्रम घेऊन राहिले. लाज वाटायला पाहिजे. याच्या मतदारसंघातला नाही का तो? मग चिकनगाव मतदारसंघात नाही आहे. हे आमदारांना लाज वाटायला पाहिजे, हे खासदारांना लाज वाटायला पाहिजे. याच्या मतदारसंघाला नाही का? चिता तिला चिता जळून राहिली या माणसाची आज. हा? हे कसं काय कार्यक्रम घेऊन राहिले? जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही कार्यक्रम होत देणार नाही. याच्यानंतर शासकीय कार्य सुद्धा बंद पडेल चोवीसच्या नंतर. फक्त जर आरक्षण आमच्या हक्काचं. या आम्हाला निवेदन द्यायचं आहे. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचं.
अजून टेम्पोच्या टेम्पो मराठी येऊ राहिले.
आरक्षण द्यायचं आम्हाला, निवेदन द्यायचं आम्हाला, निवेदन.
एक मराठा, एक मराठा, सर्वांच्या पाहिजे, तुम आगे बढ़ो. यायला लाजा वाटते का? यायला लाजा वाटते का? सरकारचा निषेध आहे. या भाजप सरकारचा निषेध आहे. या भाजप सरकारचा निषेध आहे. आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
बदनापूर येथे मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तसेच पालकमंत्री अतुल सावे तसंच आमदार नारायण कुचे हे एकत्र आले असता या कार्यक्रमामध्ये मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पोलीस व आंदोलकांमध्ये धक्काबुक्की झाल्याचं वृत्त आहे. तसे व्हिज्युअल्स आपण बघत आहोत आणि त्या पद्धतीचे हे व्हिज्युअल्स आपल्याला समोर आता बघायला मिळत आहेत. काही काळ तणावाचं वातावरण हे बदनापूरमध्ये पसरलेलं होतं. बदनापूर या ठिकाणी मेरी माटी मेरा देश हा शासकीय कार्यक्रम केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, पालकमंत्री अतुल सावे, आमदार नारायण कुचे यांच्या मार्गदर्शनात आयोजित होता आणि या ठिकाणी आज हे नेते मंडळी इथे आले होते. या दरम्यान मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत यावेळी ते तिथे दाखल झाले आणि पोलिसांनी आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता आंदोलक व पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाल्याचे दृश्य आपण पाहत आहोत. आरक्षणासाठी मराठा बांधवांचे बळी जात असताना तुम्ही कार्यक्रम घेत बसलात असा सवाल येथील मराठा समाजाच्या काही बांधवांनी उपस्थित केलेला आहे. भाजप सरकारचा निषेध यावेळेस व्यक्त करण्यात आलेला आहे. मराठा आंदोलकांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यामुळे काही काळ कार्यक्रम स्थळावर तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. दरम्यान परतूर तालुक्यामध्ये देखील मराठा आंदोलकांनी मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला नव्हता, हा कार्यक्रम होऊ दिला नव्हता. आणि आता मंडळी महाराष्ट्रातच काय तर संपूर्ण राज्यभरात, देशभरात एक लाट ही मराठा आरक्षणाच्या संदर्भाने उपस्थित झालेली आहे आणि याचं रूपांतर आता प्रत्येक गावात, जिल्ह्यात, तालुक्यात होऊ लागलेलं आहे. आता प्रत्येक गावामध्ये जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत या नेते मंडळींना, राजकारण्यांना प्रवेशबंदी करण्याचे निर्णय असंख्य ठिकाणी घेण्यात आलेले आहे. या दरम्यान राजकीय ने नेते आणि कुठल्याही पक्षाच्या नेत्याला गावामध्ये आम्ही येऊ देणार नाही आहोत, त्यांना राजकीय व्यासपीठ उपलब्ध करून देणार नाही आहोत, ते जर आले तर त्यांचा अपमान केला जाईल अशा पद्धतीच्या भूमिका आता संपूर्ण महाराष्ट्रातील गावांमध्ये, तालुक्यांमध्ये ह्या घेतल्या जाऊ लागलेल्या आहेत. नेत्यांना आता गावबंदी करण्यात येत आहेत. गावामध्ये जाण्यासाठी त्यांना आता मज्जाव करण्यात येतोय. येणारा काळ हा निवडणुकींचा आहे आणि त्या निवडणुकींच्या काळामुळे असंख्य नेते हे या भागात, या परिसरात येणार, गावात येणार आणि त्यामुळे आता गावबंदी ही नेत्यांना करण्यात येणार असल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. विविध ठिकाणी तशा पाट्या ह्या गावाच्या सुरुवातीलाच लावण्यात आलेल्या आहेत आणि त्या पाट्यावर, त्या फ्लेक्सवरती ठळक आणि मोठ्या अक्षरात लिहिण्यात आलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत नेत्यांना गावात येऊ दिलं जाणार नाही आणि जर तुम्ही गावात येण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमची अपमान केला जाईल अशा पद्धतीचे फलक आता प्रत्येक गावाच्या सुरुवातीलाच लावण्यात येत आहेत. तर मंडळी, बदनापूर येथील ही बातमी आहे. बदनापूर या ठिकाणी मेरी माटी मेरा देश या शासकीय कार्यक्रमाच्या आयोजनाच्या ठिकाणी मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं आणि त्यांनी घोषणा देत हा कार्यक्रम बंद पाडण्याचे प्रयत्न केले. पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची झाली, धक्काबुक्की झाली. आरक्षणासाठी मराठा बांधवांचे बळी जात असताना तुम्ही कार्यक्रम कसे घेत बसलेले आहात असा सवाल यावेळेस उपस्थित करण्यात आला. भाजप सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे आणि यामुळे निश्चितच आता भाजपला खूप मोठा झटका हा येणाऱ्या काळात बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.